न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
पाय घसरून पडून मृत्यूचा बनाव उघड. पतीच्या डोक्यात रॉड मारून खून करणाऱ्या आरोपी पत्नीस तात्काळ अटक. shrirampur शहर पोलिसांची कारवाई. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे पावणे सहा वाजताच्या सुमारास संजय गौजी भोसले, वय वर्ष चाळीस, राहणार अतिथी कॉलनी, वॉर्ड नंबर एक, shrirampur हे त्याच्या राहत्या घराच्या पायरीवरून पाय घसरून पडल्याने त्यांच्या डोक्यास मार लागून मृत्यू झाला वगैरेच्या माहितीवरून shrirampur police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. सदर मयत इस्माच्या मृत्यूबाबत police पथकास संशय आल्याने घटनास्थळाची पाहणी करून मयताच्या डोक्यात झालेल्या जखमांबाबत डॉक्टरांकडून माहिती घेतली असता जखमा पायरीवरून पाय घसरून पडून झालेल्या नसून त्या शस्त्राने झाल्याचे सांगितल्याने सदर मयताची पत्नी संगीता संजय भोसले, वय वर्ष अडोतीस, धंदा नर्स, राहणार अतिथी कॉलनी, वॉर्ड नंबर एक, shrirampur हिला मयताचा अंत्यविधी कार्यक्रम झाल्यानंतर तात्काळ ताब्यात घेऊन police स्टेशन येथे आणून तिच्याकडे तपास केला असता तिने सुरुवातीला उडवाउडीचे उत्तरे दिली, परंतु तिला अधिक विश्वासात घेऊन तिच्याकडे सखोल तपास केला असता तिने सांगितले की माझे पती हे मला दारू पिऊन नेहमी त्रास देत आणि माझ्यावर संशय घेत असल्यामुळे आमच्यात नेहमी वाद होत होते. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वर्षातील शेवटचा दिवस असल्याने माझी पत्नी खूप जास्त दारू पिले होते आणि ते मला माझ्या मुलांसमोर सारखी शरीर संबंधाची मागणी करत होते. मी नकार दिल्याने माझ्यावर संशय घेऊन मला शिवीगाळ करत होते. पहाटे पावणे सहा वाजताच्या सुमारास ते पुन्हा मागणी करायला लागले आणि त्यास मी नकार दिल्याने त्यांनी माझ्याशी भांडण केले. मी त्यांच्या नेहमीच्या भांडणाला कंटाळून ते लघुशंकेकरिता बाहेरील वरांड्यात उभे राहिले असता मी त्यांना ढकलून दिले आणि ते खाली पडले. तेव्हा त्यांच्या कामाच्या पिशवीमध्ये असलेल्या टॉमी सारखा रॉड काढून रागाच्या भरात त्यांच्या डोक्यात पाच ते सहा वार केले. त्यामध्ये त्यांचे डोके फुटून रक्तस्राव होऊन त्यातच त्यांचा मृत्यू झाला अशी हकीकत सांगितल्याने shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीन दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात येऊन सदर गुन्ह्यात आरोपी पत्नीस तात्काळ अटक करण्यात आली.
दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी shrirampur शहर police स्टेशन येथे एक ईडी दाखल झाली होती एक दोन हजार चोवीस.
संजय गौजी भोसले, चोवीस व चाळीस वर्षाचा राहणारा आहे तो, वार्ड नंबर एक shrirampur येथे. त्याचा अकस्मात मृत्यू दाखल झाला होता. अकस्मात मृत्यूचा दा दाखल झाल्यानंतर जेव्हा इन्क्वेस्ट पंचनामा police करत होते तेव्हा पोलिसांना जखमां बघून, म्हणजे त्याच्या जखमा बघून थोडा संशय निर्माण झाला की या जखमा पडून झालेल्या नसाव्यात आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टरांशी चर्चा केली आणि डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर या निष्कर्षाप्रत आले की ह्या जखमा ह्या पडून झालेल्या नाही. त्या अनुषंगाने संशय संशय निर्माण झाला. संशय निर्माण झाल्यानंतर घरातील मयताची जी पत्नी आहे त्यांच्याकडे थोडी सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मयताच्या पत्नीने गुन्हा केल्याची आणि तिच्या नवऱ्याला मारल्याची कबुली दिली आणि त्यावरून हा गुन्हा उघडकीस आला. तर सदर गुन्ह्यामध्ये तीनशे दोनचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जी मयताची पत्नी आहे तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्याकडून जे गुन्ह्यात हत्यार वापरलेलं होतं ते हत्यार रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
माननीय न्यायालयाने पाच दिवसांची police कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक स्वाती भोर तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन हर्षवर्धन गवळी यांच्याकडील तपास पथकातील police sub inspector Samadhan Solanke, महिला police sub inspector Surekha Deore, सहाय्यक फौजदार Suryavanshi, police head constable Machhindra Shelar, police Naik Bhairavnath Adangle, रघुवीर Karkhele, Sachin Kumar Baisane, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Sambhaji Kharat, Akash Waghmare, महिला police कॉन्स्टेबल अरुणा पवार, अर्चना बर्डे यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास police निरीक्षक हर्षवर्धन गवळी हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.